अभिनंदन.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नशामुक्त भारत अभियानांतर्गत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, जामगांव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, नशामुक्त भारत युवक महोत्सव सन दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये व्यसनमुक्तीवर आधारित पथनाट्य, वक्तृत्व, चित्रकला व लोकसमनृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये मूकबधिर निवासी शाळा आगळगाव या शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने आणि उत्साहाने सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये व्यसनमुक्ती पथनाट्यामध्ये शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर चित्रकलामध्ये तृतीय, द्वितीय आणि प्रथम बक्षीस अशी सगळ्याच प्रकारची बक्षिसं शाळेला चित्रकलेच्या माध्यमातून मिळालेली आहेत. तसेच लोकसमूह नृत्य स्पर्धा या स्पर्धेमध्ये सुद्धा शाळेला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. सर्व विजेते स्पर्धक आणि कर्मचारी यांनी अतिशय विशेष मेहनत या ठिकाणी घेतलेली होती. संस्थेचे अध्यक्ष माननीय शरददादा, माननीय सुनीला बौकिर्डे, सगळे संस्थेचे पदाधिकारी, माननीय मुख्याध्यापिका शिंदे मॅडम आणि सगळ्या मूकबधीर शाळेतील कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत अतिशय कमी कालावधीमध्ये या स्पर्धेसाठी घेतलेली होती आणि त्या मेहनतीमुळंच या मुलांना सगळ्या स्पर्धेमध्ये अतिशय छान असं बक्षीस मिळालं आणि क्रमांक या ठिकाणी मिळालेले आहेत. सर्व परीक्षक वर्गांनी, इथले जे डॉक्टर साहेब आहेत, अशा सगळ्यांनी आमच्या सगळ्या टीमचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे. मी आयुष व्यसनमुक्ती केंद्राचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
थांबा, असंच थांबा.
वजन बघून.